करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला पाच देशांचा यशस्वी दौरा पूर्ण करून मायदेशी परतले आहेत. या दौऱ्यात त्यांनी घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या देशांना भेटी दिल्या. ब्राझीलमधल्या सतराव्या BRICS शिखर परिषदेत त्यांनी जागतिक शांतता, सुरक्षा, कृत्रिम बुद्धिमत्ता, हवामान बदल आणि आर्थिक सहकार्य यासारख्या मुद्द्यांवर भारताचा दृष्टिकोन मांडला. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांनी पाचही देशांच्या प्रमुखांसह द्विपक्षीय बैठका घेतल्या. यातून व्यापार, संरक्षण, ऊर्जा, अंतराळ, कृषी आणि आरोग्य या क्षेत्रातील करारांना चालना मिळाली. विशेष म्हणजे पंतप्रधानांनी अर्जेंटिना आणि नामिबिया इथल्या संसदेला संबोधित करताना भारतीय लोकशाही मूल्यांचं महत्त्व अधोरेखित केलं. या दौऱ्यानं भारताचे जागतिक, राजनैतिक आणि आर्थिक संबंध दृढ झाले. हा दौरा फलदायी ठरल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारत आणि नामिबिया या दोन्ही देशांना